मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात ही दिवाळी सायलीसाठी खूपच छान जाणार, कारण खूप वर्षाने तिच्या आईवडिलांचं भेटण्याचं स्वप्न तिचं पूर्ण होणार. अर्थात हे आईवडील तिचे नाही आहेत, प्रियाचे आहेत, पण ते बिचारे पण चांगले प्रामाणिक कष्ट करतायत, स्वतः पोट भरताय, प्रियासारखं नाही दुसऱ्यांच्या श- संपत्तीवर नागोबा. म्हणजे होतं काय येणाऱ्या भागामध्ये, अर्जुन जातो त्या टेलरकडे, तिथे बघतो फॅमिली फोटो आणि त्या फॅमिली फोटो बघितल्यानंतर तो विचारतो हा फोटो काय, कुणाचा आहे हा फोटो? मग त्याची तिची आई म्हणते हा फोटो आमचा आहे, हा आमचा फॅमिली फोटो आहे. मग अर्जुन तो फोटो हातात घेऊन म्हणतो ही मुलगी कोण? म्हणजे प्रियाची लहानपणी असते ना बबली. मग ती म्हणते ही आमची लहानपणीची बबली, ही वीस बावीस वर्ष झाली हरवली, आता कुठे असेल काय असेल आणि आपण तिला कसं शोधायचं आम्हाला काहीच कळत नाही. अर्जुन म्हणतो सापडेल, चला माझ्यासोबत. मग तो त्या दोघांना घेऊन घराकडे निघतो. मात्र इकडे महिपत नागराज पण तिथे आले असतात, म्हणजे नक्कीच नागराजने तिथपर्यंत त्याला पोहोचवलं अर्जुनला. मग दोघे फार खुश होतात की आता प्रियाचा उतरलेला चेहरा बघायला आपल्याला मजा येईल. मग तिकडे मात्र सायली वाट बघत असते हातामध्ये ताट घेऊन, फुलांचं ताट घेऊन, की अर्जुन बराच वेळ झाला आला कसा नाही. मग लगेच अर्जुन दारात जातो, सायली बघ तुझं सरप्राईज. तो दोघांना समोर आणतो. सायली म्हणते हे कोण? तो म्हणतो हे तुझे खरे आई वडील. असं म्हटल्यानंतर मित्रांनो सायलीच्या हातातलं ताट खाली पडतं, ते फुलं त्या दोघांच्या पायापाशी येऊन पडतात आणि सायली जाम खुश होते. मात्र प्रियाचा चेहरा उतरतो. पुढे काय घडतं जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. खूप मजा आहे मित्रांनो, त्याकरता खरंच चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.